नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे म्हणजे 24 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3550 रुपये, सरासरी भाव होता 3000 ते 3100 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2900 रुपये आणि गोल्टा आणि गुलटी होती 2000 ते 2840 रुपये, तसेच खाद होती 900 ते 2200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 750 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.